एक लाख ऐंशी हजार पदविकाधारक पशुवैद्यकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पशुवैद्यकीय पशुसंवर्धन व दुग्ध व्यवस्थापन सेवा संघाचा राज्यस्तरीय महामेळावा नुकताच पट्टणकोडोली, जिल्हा कोल्हापूर येथे पार पडला. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर नितीन मार्कंडेय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर नारायणराव जोशी यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर केशवराव माने, राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर अजय सैनी, राष्ट्रीय सचिव डॉक्टर संजय पाटील, राजस्थानचे महासचिव डॉक्टर सज्जन सिंह, अनिसचे माजी अध्यक्ष अविनाश पाटील, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भगवान पाटील, संघाचे डॉक्टर सुबा कुलकर्णी, कार्याध्यक्ष डॉक्टर सागर आरुटे, प्रमुख डॉक्टर विजय कबाडे व संयोजक डॉक्टर आप्पासाहेब पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर जोशींचे नेतृत्व एक ऐतिहासिक प्रवास हा डॉक्टर जोशींच्या नेतृत्वामध्ये पदविकाधारक पशुवैद्यकांसाठी महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक नोंदणीची कायदेशीर व्यवस्था अस्तित्वात करण्यात आली आहे. यावेळी जोशी म्हणाले, पदविकाधारक पशुवैद्यकांसाठी कायदेशीर संरक्षण असलेला हा कायदा राज्यात मंजूर होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. डिसेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन करून शासनाला आमची ताकद दाखवू, असेही ते म्हणाले. यावेळी धुळे जिल्ह्यातून आलेल्या दोनशे पंचवीस पशुवैद्यक बांधवांनी सभा गाजवली. Doctor Vasant Padvi, doctor Bharat Pawara, Amol Borse, doctor Ajay Patil यांच्या नेतृत्वात झालेली ही उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली.
जीवनात सुख निर्माण करायचं आहे, तुमच्या जीवनात स्वाभिमान जागा करायचा आहे आणि देशासाठी मरा. तुमच्यावर तर फार मोठी जबाबदारी आहे हो. आपल्याकडे जनावरांपासून माणसांना जे रोग होतात एक्झॉटिक, त्याचा सामना करण्याचं युद्ध तुम्ही लढतात. तुम्हाला सर्व प्रकारचं बळ परमेश्वर तुम्हाला देवो एवढी प्रार्थना व्यक्त करतो आणि तुमच्याबद्दल ऋण व्यक्त करतो. आणि तुम्ही असेच सगळे एकत्र राहा, सर्वांसाठी जगा, जगण्यासाठी काम करा, कामातून नवीन विश्व निर्माण करा की ज्या ज्यामध्ये ज्यामध्ये दुःख नसेल. आता शेवटी मी एक ऋग्वेदामध्ये प्रार्थना हे करतो, न त्वये कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्नवम प्राप्तये दुःखितप्तानाम प्राणिनाम अर्तिनाशनम. याचा अर्थ असा आहे, परमेश्वरा तू जर माझ्यावर प्रसन्नच होणार असेल तर मला मोक्ष नको, मला राज्य नको, मला पैसा नको, मला सोनं नाणं नको, तर मला काय दे?
दुःखितांचं ओझं कमी करण्याचं आणि दबलेल्यांचं ओझं कमी करण्यासाठी आणि दुःखितांचं अश्रू पुसण्याचं सामर्थ्य माझ्या दोन हाताला दे, एवढीच प्रार्थना अनादिकालापासून आम्ही करतो ते करून मी आपले रजा करतो. आपल्याबद्दल परत एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि असंच माझ्यावर प्रेम करा, साथ द्या. परिवर्तनशील आंदोलन आपण करू आणि केलेले आहे तर तिथे त्याचे ते स्पिरिट आहे, ते स्पिरिट आपण जागूया, देशाला मोठं करूया, समाजाला मोठं करूया, सामाजिक न्याय प्रस्थापित करू आणि अनिष्ट प्रथांना तिलांजली देऊया. आणि भारत माझा देश आहे, बलसागर भारत हो, विश्वास तो पाहो. धन्यवाद.
तुम्हा सगळ्यांना संघटित करण्याचं आणि कार्यरत ठेवण्याचं आणि तुमच्या हक्काच्यासाठी लढण्याची जी प्रेरणा दिली आहे ती एक आदर्श प्रेरणा आहे. मला वाटत नाही की जगामध्ये, मी जगातली गोष्ट करतोय, भारताची नाही, महाराष्ट्राची नाही, जगामध्ये इतकी सलग पन्नास वर्ष एखाद्या संघटनेचं राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व करणारा दुसरा नेता असेल. वर्ल्ड रेकॉर्ड आहे, वर्ल्ड रेकॉर्ड. जागतिक अशा स्वरूपाची नोंद याची घ्यायला पाहिजे आणि अशा स्वरूपाच्या नेतृत्वाचा आपण सत्कार या निमित्ताने करतोय, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतोय.